स्वागत आहे लाईव्हवरती यूट्यूब फॅमिली. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लाईव्हला लवकर लवकर सर्वांनी. स्वागत आहे लाईव्हमध्ये. चहा पाणी झाली का सगळ्यांची? कमेंट करून सांगा सगळ्यांनी या लाईव्हला. चला म्हणलं बरे दिवस झालं आपला पाचचा लाईव्हच होत नाही आहे, म्हणून लाईव्ह चालू केला आहे. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर. चहा पाणी झाली का तुमची? कमेंट करून सांगा. पाऊस पाणी आहे का नाही? आमच्या इकडं होता सकाळपासून पाऊस, आता नाही आहे सध्या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती आपल्या. हाय दादा, स्वागत आहे तुमचं. लाईक डन करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हाय दादा, स्वागत आहे सगळ्यांचं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती. मराठी हिंदीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी लाईव्हला आपल्या, कारण आपला लाईव्ह मराठी आणि हिंदी आहे, त्यासाठी सगळ्यांनी लाईव्हला मराठीत कमेंट करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि चहा पाणी झाले का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या यूट्यूब फॅमिली. हाय हॅलो सर्वांना. हॅलो हॅलो. चाय पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हवरती आपल्या. आणि नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हाय हाय. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा भावांनो बहिणींनो सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चाय पाणी झाली का सगळं सांगा बरं कमेंट करून. स्वागत आहे लाईव्हवरती. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? कमेंट करून सांगा, कारण की आमच्या इकडं सकाळपासून खूप पाऊस होता. आत्ता सध्या बघा ऊन पडलंय, ऊन पडलंय आता. लाईक करा भावांनो बहिणींनो सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
हाय हॅलो सर्वांना, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते मस्त आणि मजेतच असतान. स्वागत आहे लाईव्हवरती यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्हला आपल्या लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. भरपूर जण आपला लाईव्ह बघतेत पण लाईकच करत नाहीत, तर असं काही करू नका, लाईव्हला लाईक करा. कारण की तुम्ही लोक लाईव्हला लाईक करता तर लाईव्हला आपल्या नवीन यूट्यूब फॅमिली जॉईन होईल. त्यासाठी सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईक केल्याबद्दल thank you. हाय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. हाय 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 सर्वांना लाईक करा. हाय हाय सर्वांना स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय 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 सर्वांना हाय. चाय पाणी झाली का तुमची? कमेंट करून सांगा लाईव्हला सगळ्यांनी. जय भीम ताई, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. हाय दादा, हाय, गुड इव्हनिंग. लाईक करा. जय शिवराय ताई, जय शिवराय दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सर्वांनी. आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. चहा पाणी झाली का तुमची भावांनो? शुभेच्छा. लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा आपला. तुम्ही कुठून बघताय सगळेजण? Like done, thank you. आता ज्यांनी ज्यांनी लाईक केलंय त्यांना सर्वांना धन्यवाद, thank you. संध्याकाळचं जेवण झालं का? नाही झालं. हाय, जय भीम, नमो बुद्धाय. चहा पाणी झाली का ताई? नाही झाली चहा पाणी. कुठून बोलताय तुम्ही? मुंबईहून लाईव्ह चालू आहे. अमोल दादा स्वागत आहे. जालना. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला नवीन असाल तर. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हाय, परभणी जिल्ह्याहून लाईव्ह बघताय, thank you. खरं तर बरेच दिवस झाला आपला ह्या टायमाचा लाईव्ह होत नाहीये, थोडंसं काम असल्यामुळं. आ 10 रुपये पप्पाला माग ना, पप्पाला माग ना, अगं बापाला माग ना. संभाजीनगरहून लाईव्ह बघताय, thank you. हाय दादा, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लातूरमधून कुठून बोलत आहे? बाय ताई, ओके बाय बाय. मी नांदेड जिल्ह्यात लाईव्ह बघत ताई, thank you. नांदेडहून लाईव्ह बघताय, धन्यवाद. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सर्वांनी. लोक बाई.